जागृती एंटरप्राइजेसचे आभार, तसेच त्यांच्या आईचे, वडिलांचे, सर्वांचे आभार.
मॅडम, यांना पाणी हवंय.
कसं आहे, मी पण असं काही ना काही घरगुती करायचा प्रयत्न चालूच असतात आमचे मॅडमच्या थ्रूने. त्या माझ्या मॅडमच आहेत, पण कधी असं काय करायला मिळालंच नाही जसं आता मॅडम करतात ते. कसं आहे, माझं पण शिक्षण झालेलं सगळं आहे, पण मुलाबाळांमध्ये आपण अडकून असतो. एक असं गृहउद्योग मिळाला तर कसं आहे, सगळ्या महिलांना घरात बसून मुलांवर सगळ्यांवर लक्ष ठेवून आपण करू शकतो. जर आता एखादी व्यक्तीने शिक्षण घेतलं तर ती फक्त आपल्या स्वतःपुरती विचार करत असते. मॅडमने तसं नाही केलं. मॅडम एवढं PhD करून सुद्धा ते चांगलं जॉब करू शकत होत्या, त्यांना चांगलं अजून काही करू शकत होता, पण त्यांनी 100तून 10% लोक जे असे असतात की ती एक म्हणजे सर्वांसाठी विचार करतात. सगळे 100पैकी 100 लोक सगळ्यांचा विचार नाही करत. PhD करून चांगली नोकरी वगैरे सगळं काही करू शकत होत्या, पण त्यांनी महिलांचा मेन विचार केला. सर्वात मोठी गोष्ट ती आहे. म्हणून आम्ही एवढ्या लांबून इथे येतोय बोलला तर त्यांच्यावर विश्वास आहे म्हणूनच इथपर्यंत आलो.
हो, खरं आहे.
त्याच्याबद्दल त्यांचे आभार. आणि कसं असं संस्कार, आई वडिलांचे संस्कार पण असतात जे मुलांवर, ते त्यांच्यामधून दिसून येतात.
टाळ्या वाजवा.
आणि मेन म्हणजे त्या कंटिन्यू असंच असतात, ते खूप छान असतं त्यांचं आणि आज खूपच छान दिसतात.
मला <laughs> मला असं तुम्ही हसत राहा हेच मला आवडतं.